चॅनलला पहिल्यांदाच आला असाल, चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, जेणेकरून अशीच नवीन नवीन माहिती तुम्हाला आपल्या व्हिडिओमध्ये पाहायला मिळेल. आजच्या लाईव्हचा मुख्य विषय आहे की नुकताच जानेवारी महिना संपला असून फेब्रुवारीचा पहिला आठवडा सुरुवात झालेली आहे. तर नेमकं जानेवारी महिन्यामध्ये महत्त्वाच्या घडामोडी, चालू घडामोडी नेमकं काय घडल्या होत्या त्याची माहिती देणं हा आजचा लाईव्ह आहे. पोलीस भरतीची जर तुम्ही तयारी करत असाल तर तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाची लाईव्ह घेऊन मी तुमच्यासमोर आलेलो आहे. नमस्कार. तर आजच्या व्हिडिओचा मुख्य विषय, लाईव्हचा मुख्य विषय हा आहे की पोलीस भरतीच्या विद्यार्थ्यांना मार्गदर्शन पण चालू घडामोडी अंतर्गत जानेवारी महिन्यात नेमकं काय काय महत्त्वाच्या घडामोडी घडल्या ते आपण आजच्या लाईव्हमध्ये बघणार आहोतच. जर लाईव्हमध्ये पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग सुरुवात करूया लाईव्हला. जानेवारी महिना 2026, अत्यंत महत्त्वाचे चालू घडामोडी. पोलीस भरतीची मैदानी चाचणीची तारीख आलेली आहे. नेमके तारखा कोणते कोणते आहेत ते आपण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेतलेलंच आहेच. पण आता पोलीस भरतीचे ग्राउंड झाल्यानंतर मुख्य टप्पा येतो तो लेखी परीक्षा, पेपर. पेपरमध्ये महत्त्वाच्या म्हणजे चालू घडामोडी अंतर्गत प्रश्न विचारले जातात, त्याचीच रिव्हिजन व्हावी याच उद्देशाने हा लाईव्ह घेत आहे. महाराष्ट्र राज्याचे पोलीस महासंचालक पद हे आता नव्याने जानेवारी महिन्यामध्ये एका साहेबांकडे आले आहे. त्यांचं नाव आहे सदानंद दाते साहेब. जानेवारीच्या 3-4 जानेवारी रोजी त्यांची निवड झालेली आहे. ही महत्त्वाची चालू घडामोडी अंतर्गत माहिती. पोलीस भरती करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी प्रश्न कुठेही कुठल्याही जिल्ह्यात पडू शकतो की महाराष्ट्र राज्याचे पोलीस महासंचालक नेमके कोण आहेत, तर सदानंद दाते साहेब आहेत. तर ते कोणाच्या जागी त्यांची निवड झाली तर राज्याच्या पहिल्या महिला पोलीस महासंचालक रश्मी शुल्क मॅडम या सेवानिवृत्त झाल्यामुळे रिक्त झालेल्या पदावरती दाते साहेबांची निवड झालेली आहे. ही जानेवारी महिन्यातली पहिली महत्त्वाची अपडेट जी पोलीस भरतीसाठी अत्यंत महत्त्वाची आहे. NIAचे महासंचालक कोण आहे तर राकेश अग्रवाल साहेब आहेत. वायुदल उपलष्कर प्रमुख नागेश कपूर सर. ITBPचे महासंचालक कोण आहेत? शत्रुजित सिंह कपूर. BSFचे महासंचालक कोण आहेत? तर प्रवीण कुमार. BROचे महासंचालक हरपाल सिंह. युरो चलन स्वीकारणारा 21वा देश कोणता आहे? तर बल्गेरिया. 99वे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन कुठे पार पडले जानेवारी महिन्यात? तर ते सातारा या जिल्ह्यात पार पडले. 100वे अखिल भारतीय साहित्य संमेलन मराठी हे कुठे होणार आहे? तर ते पुणे येथे होणार आहे. त्याची आधी अजून तारीख डिक्लेअर झालेली नाही, पण ही जानेवारी महिन्यात ही घोषणा झालेली होती. 21वे जागतिक मराठी संमेलन पणजी गोवा येथे पार पडलेले होते.
या लाईव्हच्या माध्यमातून आपण जानेवारी महिन्यामध्ये ज्या महत्त्वाचे अपडेट आहेत ते आपण या घेत आहोत. पोलीस भरतीची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची लाईव्ह ही आहे. नव्यानेच पोलीस भरती करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी चालू घडामोडी अंतर्गत आपण ही माहिती देत आहे. महानगरपालिकेची निवडणूक ही झालेली होती. ती कधी झाली होती? तर 29 महानगरपालिकेची निवडणूक 15 जानेवारी 2026ला झालेली होती आणि 29 महानगरपालिकेची निवडणुकीचा निकाल हा लगेच दुसऱ्या दिवशी म्हणजे 16 जानेवारी 2026 रोजी लागला होता. ही गोष्ट जानेवारी महिन्यातच झालेली होती. जानेवारी महिन्याचा संपूर्ण आढावा आपण या लाईव्हच्या माध्यमातून घेणार आहोत. आधार कार्डाचे शुभंकर काय आहे? तर उदय. आणि उदय शुभांकर डिझाईन कोणी केलं होतं? ते अरुण गोकुळ यांनी. भारताचा 92वा ग्रँडमास्टर कोण होता? तर आर्यन वार्ष्णव हे होता. 26 जानेवारी 2026 हा कितवा प्रजासत्ताक दिन होता? तर तो 77वा प्रजासत्ताक दिन होता. आणि राज्य वीज नियामक आयोगाचे अध्यक्ष कोण आहे? वल्सा नायर मॅडम. जानेवारी महिन्यात पार पडलेली क्रिकेटमधील अत्यंत महत्त्वाची ट्रॉफी म्हणजेच विजय हजारे ट्रॉफी 2025-26चा अंतिम विजेता संघ विदर्भ संघ. सौराष्ट्र संघाला 90, विदर्भ संघाने या ट्रॉफीवरती नाव कोरलं आहे. नमो बुक फेस्टिवल 2026 कुठे भरवण्यात आला होता? तर तो दिल्लीमध्ये भरवण्यात आला होता. सायना नेहवाल ही कोणत्या खेळाशी संबंधित खेळाडू आहे? तर बॅडमिंटन. तर सायना नेहवालच्या बाबत तुम्हाला असा देखील प्रश्न येऊ शकतो की सायना नेहवालने सर्वप्रथम ऑलिम्पिकमध्ये कोणतं पदक मिळवलं होतं? तसेच सायना नेहवाल यांनी निवृत्ती कधी स्वीकारली होती? तर त्यांनी जानेवारी महिन्यामध्ये निवृत्ती स्वीकारलेली होती. आणि सायना नेहवाल यांच्या आत्मचरित्राचं नाव काय आहे? तर प्लेइंग टू विन हे सायना नेहवाल यांच्या आत्मचरित्राचं नाव आहे. 25 जानेवारी 2026 राष्ट्रीय मतदार दिवस हा कितवा साजरा करण्यात आला होता? तर 16वा हा मतदार दिवस होता. टाटा मुंबई मॅरेथॉन 2026 ही कितवी स्पर्धा होती? तर ती 21वी स्पर्धा होती. आणि त्याचा ब्रँड अँबॅसेडर कोण होता? आंद्रे डी ग्रास हा कॅनडातला व्यक्ती त्या स्पर्धेचा ब्रँड अँबॅसेडर होता. बजाज पुणे ग्रँड टूर 2026चा ब्रँड अँबॅसेडर कोण होता? महेंद्रसिंग धोनी. म्हणजेच जानेवारी महिन्यामध्ये ही आंतरराष्ट्रीय सायकलिंग स्पर्धा बजाज पुणे ग्रँड टूर 2026 ही पार पडली, तर ब्रँड अँबॅसेडर महेंद्रसिंग धोनी, भारतीय क्रिकेट संघाचा माजी कर्णधार हा होता. हा देखील महत्त्वाचा प्रश्न आहे चालू घडामोडी अंतर्गत. भाजपचे कार्यकारी अध्यक्षांची निवड झालेली, ते 12वे कार्यकारी अध्यक्ष नेमके कोण होते? तर नितीन नवीन हे नवीन अध्यक्ष आहेत बीजेपीचे 12वे. ग्रीनलँडची राजधानी काय आहे? न्यूक.
सुनीता विल्यम्स यांची निवृत्ती दिनांक म्हणजेच आंतरराष्ट्रीय स्पेस सेंटर म्हणजे नासामध्ये जास्त अंतराळ स्टेशनवर वास्तव्य करणाऱ्या पहिल्या महिला सुनीता विल्यम्स यांनी नुकतीच त्यांची निवृत्ती जाहीर केलेली होती. त्यांची तारीख काय आहे? 27 डिसेंबर 2025. त्या अमेरिकेत रहिवासी आहेत, अनिवासी भारतीय आहेत आणि सुनीता विल्यम्स या नामांकित अंतराळवीर आहेत. इंदिरा गांधी शांतता पुरस्कार 2025 हा कोणाला मिळाला आहे? तर ग्रासा माशेल यांना मिळाला आहे. प्रजासत्ताक दिनाच्या पूर्वसंध्येला पद्म पुरस्कारांची घोषणा झाली. एकूण किती पद्म पुरस्कार यावर्षी घोषित झालेले होते? तर 131 व्यक्तींना पद्म पुरस्कार हे घोषित झालेले होते. अजित पवार यांचा विमानाचा अपघात कोणत्या दिवशी झालेला होता? तर 28 जानेवारी 2026ला त्यांचा अपघात झाला होता. ही जानेवारी महिन्यातली अखेरची अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे. महाराष्ट्राचे चित्ररथ याला प्रथम क्रमांक मिळाला आहे. त्याचा विषय होता गणेश उत्सव, आत्मनिर्भरतेचं प्रतीक महाराष्ट्र. म्हणजे 26 जानेवारी रोजी झालेल्या कर्तव्यपथावरती परेड संचलनाच्या दिवशी एकूण 30 राज्यांनी सहभाग नोंदवला होता. एकूण 30 चित्ररथ होते, त्यामध्ये महाराष्ट्र राज्याने पहिला क्रमांक पटकावला होता. त्यांचा विषय गणेशोत्सव हा होता, आत्मनिर्भरतेचं प्रतीक हे होता. तर 26 जानेवारीला प्रजासत्ताक दिनाच्या दिवशी प्रमुख पाहुणे म्हणून कोण होते? तर युरोपियन, दोन्ही पाहुणे युरोपियन होते. अँटोनिया कोस्टा व उर्सुला वॉन डर लेयन हे दोन्ही पाहुणे प्रमुख पाहुणे होते. कोयना धरणाचे नवीन नामकरण सोहळा जानेवारी महिन्यात झाला होता. त्याचं नाव काय होतं? छत्रपती शिवाजी महाराज असं नाव त्याला देण्यात आलेलं आहे. ब्रिक्स 2026चं अध्यक्षपद हे भारताला मिळालेलं आहे. केरळचे नवीन नाव काय आहे? तर केरळम हे केरळचे नवीन नाव आहे. पहिले वंदे मातरम भारत स्लीपर एक्सप्रेस कधीपासून सुरुवात झाली? तर 17 जानेवारी 2026पासून ही सुरुवात झालेली आहे. 83वे गोल्डन ग्लोब अवॉर्ड्स 2026 कुठे होतं? तर हॅबमेट येथे भरलेलं होतं. WPL म्हणजे वुमन प्रीमियर लीगचे सुरुवात पर्व किती आहे? ते चौथं पर्व आहे. सुरुवात जानेवारी महिन्यात झालेली होती. आणि दशावतार या मराठी चित्रपटाचे दिग्दर्शक सुबोध खानोलकर. दशावतार हा चित्रपट ऑस्करच्या शर्यतीमध्ये आहे. अजून निकाल येणं बाकी आहे. ही जानेवारी महिन्याची संपूर्ण अपडेट आपण आजच्या लाईव्हच्या माध्यमातून पोलीस भरतीची नव्याने तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी घेऊन आलेलो होतो.
जानेवारी महिन्याची महत्त्वाची एक एक दिवसाची अपडेट हे आपण दिलेली आहे. त्यामुळे तुम्ही जर पोलीस भरती करत असाल आणि पोलीस भरतीमध्ये तुम्हाला पोलीस होण्याचं तुमचं स्वप्न असेल तर तुम्हाला पेपरमध्ये चांगला स्कोर आणणं गरजेचं आहे. पेपरमध्ये तुमचा स्कोर चांगला असेल तर तुम्ही मेरिटमध्ये बसाल, कारण स्पर्धा ही अत्यंत चुरशीची, खूप जागा असतील पण जागेमध्ये उमेदवार देखील तेवढे जास्त असतील. त्यामुळे आपण एका जागेसाठी कुठले तरी फिट आहोत याच उद्देशाने तुम्हाला एक एक मार्कासाठी अभ्यास करणं फार गरजेचं आहे. स्पर्धा फार चुरशीची होणार आहे. पोलीस भरती पाहिजे तितकी सोपी स्पर्धा नाही राहणार आहे. ग्राउंड तुमचं चांगलं असेल, ग्राउंडमध्ये तुम्ही आउट ऑफ मार्क पाडत असेल तर अत्यंत तुमचं अभिनंदन आहे. पण पेपरमध्ये तुमचा एक एक मार्क देखील तुमचा फार किंमत तुम्हाला मोजावी लागणार आहे. एक एक मार्क जर तुम्ही चांगल्या तयारी ठेवली पेपरची, चालू घडामोडीचा एकही प्रश्न तुमचा सुटायला नाही पाहिजे. प्रत्येक अपडेट, या महिन्यात काय घडलं, त्या महिन्यात काय घडलं, जानेवारी महिन्याचं पूर्ण आपण शेड्यूल देऊन दिलं होतं. जानेवारी महिन्यामध्ये नेमकं जे स्पर्धा परीक्षेच्या दृष्टीने महत्त्वाचे आहे ते ते विद्यार्थ्यांना आपण देण्याचा प्रयत्न करतोय. म्हणजे आता आपण 26 जानेवारीमध्ये आपण बघितलं की चित्ररथ किती होते, चित्ररथामध्ये प्रथम क्रमांक कुणाला मिळाला, नेमकं 1 2 3 क्रमांक कुणाला मिळाला, त्यांचा विषय काय होता आणि आतापर्यंत 26 जानेवारीला कोणते कोणते परदेशी पाहुणे आपल्या भारतामध्ये येणार आलेले होते आणि यावर्षीचे पाहुणे कोण आहे, हे आपण आता एका व्हिडिओच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना सांगणार आहे. आपल्या चॅनलला तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवरती क्लिक करा, जेणेकरून आपल्या चॅनलवरती महत्त्वाचे व्हिडिओ तुम्हाला लवकर लवकर पाहायला मिळतील. चॅनलवरती भरपूरसे व्हिडिओ विद्यार्थ्यांसाठी मार्गदर्शक पण व्हिडिओ अपलोड झालेले आहेत आणि त्याचा विद्यार्थ्यांना फायदा होताना दिसत आहे. काल आपण लाईव्ह घेतलेली होती, परीक्षेसंदर्भात आपण मार्गदर्शन केलं होतं, खूप चांगला प्रतिसाद विद्यार्थ्यांनी दिला होता. खूप विद्यार्थी त्या लाईव्हला जॉईन झाले होते. त्यामुळे एक चांगला प्रयत्न विद्यार्थ्यांना देण्याचा प्रयत्न मी करत आहे आणि ग्राउंडची तयारी करत असतानाच पेपरसाठी थोडंसं मार्गदर्शन व्हावं याच उद्देशाने मी हा आजचा लाईव्ह घेतलेला आहे. म्हणजे आता पुढचा लाईव्ह असा येणार आहे की नेमकं आपण पेपरचं नियोजन कसं करायचं, पेपरचं नियोजन करत असताना नेमकं कोणते टॉपिक आपण वाचावेत, कोणत्या टॉपिकवर प्रश्न येऊ शकतात किंवा मग कोणते कोणते टॉपिक आपण हाताळायला हवे, चालू घडामोडी अंतर्गत कोणती माहिती आपल्याकडं असावी, नेमके साहित्य संमेलन कोणते कोणते झालेले आहेत, नेमके नेमके स्पर्धा, क्रिकेटच्या स्पर्धा, आता नुकतीच ऑस्ट्रेलियन ओपनची स्पर्धा झाली, नेमकं ती ऑस्ट्रेलियन ओपनची स्पर्धा कोणी जिंकलेली, महिला एकेरीची कोणी जिंकली, पुरुष एकेरीची कोणी जिंकली, याची माहिती विद्यार्थ्यांना असणं गरजेचं आहे. प्रश्न कुठलाही येऊ द्या, आंतरराष्ट्रीय लेवलचा येऊ द्या, भारताचा येऊ द्या, महाराष्ट्रातला येऊ द्या. महाराष्ट्रातली पोलीस भरती याचा असं नाही की महाराष्ट्रातलेच प्रश्न येतील, महाराष्ट्राच्या बाहेरचे देखील प्रश्न देखील तुम्हाला विचारले जाऊ शकतात. त्याच दृष्टीने तुमचे परीक्षेचं नियोजन हे पेपरचं नियोजन असणं गरजेचं आहे. खेळ म्हटलं तुम्हाला फक्त क्रिकेटची माहिती असायला पाहिजे तर नाही, क्रिकेटची माहिती असायला हवी, पण त्या दृष्टीने फुटबॉल तसेच बेसबॉल, बास्केटबॉल, कबड्डी, तसेच प्रो कबड्डी लीग ही आता नामांकित स्पर्धा झाली, नेमकं तिचं विजेतेपद कोणी पटकावलं, त्यातलं महाराष्ट्रातला स्टार खेळाडू कोण होता, मालिकावीर आता विजय हजारे ट्रॉफी झाली, त्यामध्ये मालिकावीर कोण होतं, विदर्भ संघ ती ट्रॉफी जिंकला तर विदर्भाचा कर्णधार नेमकं कोण होता. आता रणजी ट्रॉफी स्पर्धा नुकतीच चालू आहे अंतिम टप्प्यामध्ये, तर त्याचं विजेतेपद कोणी पटकावलं. जोपर्यंत तुमची लेखी चाचणी होत नाही तोपर्यंत या सर्व घडामोडी तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहे. जोपर्यंत त्यामुळे तुम्ही एखादा पेपर वाचन तुम्ही जर असायला हवं, पेपर वाचनमध्ये आपल्याला समजतं की नेमकं आजच्या बातमी काय आहे, नेमकं आंतरराष्ट्रीय लेवलला काय गोष्टी घडत आहेत, महाराष्ट्रात नेमकं काय आहे. आता नेमकं बजेट सादर झालं तर बजेट कोणी सादर केलं, बजेट नेमकं कोण सादर करतं, हे बजेट सादर करायला त्यांना काय काय कोणत्या गोष्टी स्वस्त झाल्या, कोणत्या गोष्टी महाग झाल्या. यावेळेस सलग एक महत्त्वाची गोष्ट हीच की निर्मला सीतारामन या केंद्रीय अर्थमंत्री, त्यांनी सलग 9 वेळा हा बजेट सादर केलेला आहे. 9 वेळा सलग बजेट अजूनपर्यंत कोणीच सादर केलेलं नाही. आठ वेळा प्रणव मुखर्जी साहेबांनी सादर केलेला आहे. त्यामुळे 10 वेळा एका व्यक्तींनी केलेले आहे, आपण व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे एका व्हिडिओमध्ये, पण नेमकं त्यांनी सलग नाही केलं आहे, असं टप्प्याटप्प्याने त्यांना संधी मिळाली तर ते त्यांनी 10 वेळेस सादर केलेला होता. केंद्रीय मंत्री निर्मला सीतारामन मॅडम यांनी सलग 9 वेळा सादर केला आहे. ही एक मोठी अचिव्हमेंट आहे. पहिल्या महिला आहेत ते सलग 9 वेळा अर्थसंकल्प सादर करणाऱ्या. ही या अशा चालू घडामोडीच्या गोष्टी तुम्हाला पोलीस भरती करताना माहिती असणं गरजेचंच असणार आहे. या गोष्टी तुम्हाला माहीत नसेल तर मग तुम्हाला प्रश्नाचं उत्तर समजणार नाही. निर्मला सीतारामन यांच्याबद्दल प्रश्न येऊ शकतो की त्यांनी किती वेळा अर्थसंकल्प सादर केलेला आहे, त्यांचं कोणत्या पदावरती ते कार्यरत आहेत, ते किती वेळ निवडून आले असतील, या सर्व गोष्टींची माहिती तुम्हाला असणं गरजेचं आहे. आता WPL म्हणजे वुमन प्रीमियर लीग आहे, तिचं आता फायनल होणार आहे. नेमकं कोणाकोणामध्ये फायनल झालेली, अंतिम विजेता कोण आहे, असं या छोट्या छोट्या गोष्टींचं तुम्हाला लक्ष असणं गरजेचं आहे. नेमकं नुसतंच विजेता संघ लक्षात ठेवायचा नाही, उपविजेता संघ देखील लक्षात ठेवायचा. विजय हजारे ट्रॉफी सौराष्ट्र संघाने हरली, म्हणजे विजेता विदर्भ संघ ठरला आणि हरणारा संघ सौराष्ट्र संघ होता.
विदर्भ संघाचा कॅप्टन कोण होता, त्याची माहिती तुम्हाला असणं गरजेचं आहे. खेळाबद्दल आता ऑस्ट्रेलियन ओपनच्या एकेरीमध्ये कोण फायनलला होतं, फायनल कोणी जिंकली, तसेच आता येणारे आता जे स्पर्धा आहेत, आता ऑलिम्पिकची तयारीसुद्धा चालू आहे. आता पुढे येणारी महाराष्ट्र केसरी स्पर्धा आहे, नेमकं महाराष्ट्र केसरी स्पर्धेत कोण विजेते ठरलं, आता ही महाराष्ट्र केसरी स्पर्धा कितवी आहे, मागील स्पर्धेत कोण विजेता ठरला होता, या सर्व गोष्टी तुम्हाला माहिती असणं गरजेचं असणार आहे. या गोष्टी माहिती असल्या चालू घडामोडी अंतर्गत ज्या काही नवीन नवीन घडणाऱ्या घटना असतील त्यांची तारीख वाईज, दिनांक वाईज तुम्हाला ते माहिती असणं गरजेचं आहे. त्यावेळेस तुम्हाला तुमचा सर्व पेपर चालू घडामोडीचे जेवढे पण प्रश्न येतील त्या सर्व प्रश्नांना तुम्ही टॅकल करू शकता. अन्यथा तुम्हाला पेपर वाचन केल्याशिवाय कुठलीच घटना समजणार नाही. आणि पुरेपूर माहितीचा अभ्यास करायचा, नोट्स काढायचा, शॉर्ट नोट्स काढायच्या, हे तारीख असा असा प्रश्न विचारू शकला जाऊ शकतो. ध्वजारोहण कोण करतं, ध्वजवंदन कोण करतं, म्हणजेच 26 जानेवारीला कोण करतं, कुठे करतं, 15 ऑगस्टला कोण करतं, कुठे करतो, या सर्व व्हिडिओ आपण आपल्या यूट्यूब चॅनलवरती दिलेले आहेत. ध्वजारोहण, ध्वजवंदन आणि त्या संदर्भात माहिती, 26 जानेवारीच्या संदर्भात माहिती, प्रजासत्ताक दिन कसा झाला, आता आपला येणारा व्हिडिओ तोच आहे. तसेच 26 जानेवारीला प्रमुख पाहुणे आतापर्यंत कोण कोण लाभलेले आहे, ते कुठल्या कुठल्या देशाचे होते, आणि आता नुकताच एक पुरस्कार मिळाला आहे दलाई लामा यांच्यावरील व्हिडिओ देखील आपला आपला अपलोड होणार आहे. दलाई लामांना ग्रॅमी पुरस्कार मिळाला आहे 90व्या वर्षी, ही एक मोठी अचिव्हमेंट आहे. हे चालू घडामोडी अंतर्गत तुम्हाला माहिती असायलाच हवे. स्पर्धा परीक्षेची तयारी करताना अत्यंत बारीक बारीक गोष्टी ज्या घडलेल्या असतात, देश पातळीला असो, राज्य पातळीला असो, आंतरराष्ट्रीय लेवलला असो, तर ते तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहे. आंतरराष्ट्रीय लेवलला सध्या काय चालू आहे, आता भारत पाकिस्तानची मॅच T20 विश्वचषकामध्ये होईल का नाही, की आता T20 विश्वचषक स्पर्धा काही दिवसांवर येऊन ठेपलेली, तर नेमकं किती संघ सहभागी झाले हे असा देखील प्रश्न विचारला जाऊ शकतो. नेमकं कोणत्या संघाला या स्पर्धेतून बाद करण्यात आलं होतं, का बाद करण्यात आलं होतं, याचं कारण तुम्हाला माहिती पाहिजे. बाद केलेला संघ हा बांगलादेशचा संघ आहे, त्याच्या जागी कोणाला घेतला गेला आहे, स्कॉटलंड संघाला एंट्री मिळालेली, ते त्यांच्या कामगिरीमुळे मिळालेली आहे. तर आता T20 स्पर्धा 7 फेब्रुवारी ते 4 मार्चपर्यंत रंगणार आहे. नेमकं किती संघ सहभागी होणार आहेत, मागील विश्वचषक विजेता संघ कोण आहे, त्याचा कर्णधार नेमका कोण होता, आणि यावेळेस वर्ल्ड कपमध्ये भारताची टीम कशी, भारताचा कर्णधार कोण आहे, हा देखील प्रश्न तुम्हाला विचारला जाऊ शकतो. त्यामुळे या बारीक बारीक आंतरराष्ट्रीय लेवलच्या, राज्य लेवलच्या, स्थानिक लेवलच्या स्पर्धा ज्या असतात त्यांची माहिती देखील असणं तुम्हाला गरजेचं आहे. भारताचा कर्णधार सूर्यकुमार यादव आहे आणि तो पहिल्यांदाच T20 विश्वचषकामध्ये भारताचं नेतृत्व करत आहे. मागील विश्वविजेता भारतीय संघच आहे, त्यांनी दक्षिण आफ्रिकेला नमवून वर्ल्ड कप जिंकला होता 2020 आणि त्याचा कर्णधार रोहित शर्मा होता. या गोष्टी तुम्हाला गरजेचं आहे. किती स्पर्धा आहे, T20 स्पर्धाचं आयोजन नेमकं कोणी केलेलं आहे, कोणत्या दोन देशांनी मिळून केलेलं आहे. भारत आणि श्रीलंका यांच्या संयुक्त विद्यमानाने ही स्पर्धा भरवण्यात आलेली आहे.
यजमानपद श्रीलंका आणि भारताला आहे. काही सामने श्रीलंकेत होणार आहे, काही सामने भारतात होणार आहे. त्यामुळे अशा छोट्या छोट्या गोष्टी तुम्हाला माहीत असणं गरजेचं आहे. स्पर्धा परीक्षेच्या दृष्टीने, पोलीस भरतीच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाची माहिती आपण सांगितली. जानेवारी महिन्याची पूर्ण अपडेट आपण दिलेली आहे. आता येणाऱ्या दिवसांमध्ये आपण एक एक व्हिडिओ अपलोड करूच. लाईव्हला पहिल्यांदाच आला असेल तर लाईक करा, चॅनलला पहिल्यांदाच आला असेल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला असेच नवीन नवीन व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवरती पाहायला मिळतील. काय प्रश्न असतील स्पर्धा परीक्षेच्या संदर्भात, चालू घडामोडी अंतर्गत एखाद्या प्रश्नाचं तुम्हाला उत्तर समजत नसेल, ते कमेंट बॉक्समध्ये नोंदवा, त्याचं उत्तर सांगण्याचा आपण प्रयत्न करू. डेली ग्राउंड तुम्ही करत असाल तर पेपर वाचनाला कमीत कमी अर्धा तास द्यायला हवे. पेपर 5 ते 10 मिनिटांमध्ये वाचून कुठलाच पेपर होत नाही. कोणता पेपर वाचायचा? सकाळ पेपर वाचायचा, लोकसत्ता वाचायचा, महाराष्ट्र टाइम जर तुमच्याकडे येत असेल तर तो, आणि लोकसत्तामधलं संपादकीय अग्रलेख. यामध्ये जर आपण या गोष्टी पेपरमध्ये वाचन केल्या तर आंतरराष्ट्रीय लेवलच्या गोष्टी वाचायच्या, राज्य लेवलच्या, गाव पातळीवरच्या शक्यतो वाचायचा प्रयत्न करायचा नाही. आंतरराष्ट्रीय लेवलचे जे प्रश्न असतात ते चालू घडामोडी अंतर्गत विचारले जातात, त्याची माहिती आपण घेण्याचा प्रयत्न करायचा. आपल्याकडे एक छोटी डायरी ठेवायची, पेन ठेवायचा. आपल्याला वाटतं ह्या आई यांची निवड झालेली या दिवशी, ते लगेच नोंद करून घ्यायची. आजच्या दिवशीची तारीख टाकायची, नोंद करून घ्यायची, हां या दिवशी या व्यक्तीची निवड झालेली. ते आपल्याला. आणि ज्यावेळेस आपण परीक्षेच्या दृष्टीने अभ्यास करतो त्यावेळेस ती डायरी ओपन करायची आणि वाचायची, या दिवशी याची निवड झाली. अशा छोट्या छोट्या गोष्टीला हे करायचं, कलेक्ट करायचं, माहिती गोळा करायची. जे जे विद्यार्थ्यांनी पोलीस भरतीचे फॉर्म भरलेले होते की प्रश्न कसे विचारले जातात, कोणत्या खेळाबद्दल विचारले जातात, आंतरराष्ट्रीय लेवलचे काय प्रश्न असतात, या सर्व गोष्टींची माहिती आपण आपल्या घ्यायचीच. त्यामुळे कसं होतं की आपल्याला ज्ञानात भर पडते. पेपर वाचनामुळे आपल्याला ज्या गोष्टी माहिती नाहीत ते लवकरात लवकर समजतात. पेपर वाचन अत्यंत फास्ट करायचं नाही, पहिल्यांदाच टायटल वाचायचं, टायटल वाचल्यानंतर मेन माहिती वाचायची. अशा रीतीने पेपर वाचन करायचं. जानेवारी महिन्याची माहिती, महत्त्वाची अपडेट आपण आपल्या लाईव्हच्या माध्यमातून दिलेली आहे. पुढील व्हिडिओ आपला आतापर्यंत 26 जानेवारीला कोणत्या कोणत्या नेत्यांनी, बाहेरच्या देशातील नेत्यांनी हजेरी लावली होती त्याची माहिती घेणार आजचा आपला व्हिडिओ येणार आहे. आणि आतापर्यंत महाराष्ट्र राज्याचे पोलीस महासंचालक हे पद कोणी कोणी भूषवलेलं आहे आणि कोणत्या त्यांचा कार्यकाळ होता हे आपण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. पोलीस भरतीच्या विद्यार्थ्यांसाठी अत्यंत माहितीपूर्ण व्हिडिओ आपण घेऊन येत आहे. चॅनलला विद्यार्थ्यांची संख्या देखील येत आहे, सबस्क्रायबरची संख्या देखील वाढत आहे. अजून अजून सबस्क्रायबर वाढायचे, अजून अजून जे नवीन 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 विद्यार्थी पोलीस भरतीची तयारी करत आहेत त्यांना मार्गदर्शन व्हावे याच उद्देशाने आपण ही यूट्यूब चॅनल चालू केला होता. त्याला प्रतिसाद खूप चांगला मिळतो आहे, लाईव्हला सुद्धा चांगले जण जोडले जात आहे. त्यामुळे दिवसेंदिवस जी नवीन अपडेट पोलीस भरतीसाठी मला वाटतं की विद्यार्थ्यांसाठी फायद्याची ठरेल चालू घडामोडी अंतर्गत, तर ते आपण देण्याचा प्रयत्न करू, 100% प्रयत्न करू. तुम्हाला एखाद्या प्रश्नाचं उत्तर समजत नसेल तर ते कमेंट बॉक्समध्ये कळवा, आपण प्रश्नाचं उत्तर देण्याचा प्रयत्न करू. WPLची फायनलसुद्धा आता काही एक दोन दिवसामध्ये WPL म्हणजे वुमन प्रीमियर लीगची फायनल देखील येणार आहे, त्याची देखील माहिती आपण देऊ सविस्तर. मालिकावीर कोण आहे, कॅप्टन कोण होता विजेता संघाचा, हे आपण थोडी छोटी माहिती देण्याचा प्रयत्न करू. पुढचा लाईव्हचा विषय आपला हा राहणार आहे की मी पोलीस होणारच हा विषय असणार आहे. म्हणजे लेखी परीक्षेच्या संदर्भात नेमकं कोणत्या टॉपिकवरती काय वाचायचं, कोणता टॉपिक घ्यायचा वाचायला, नेमकं त्या टॉपिकवरती कसे प्रश्न विचारले जातील आणि आपला अभ्यास कसा असावा, कोणते कोणते टॉपिकला हात लावावा, कोणते टॉपिक वाचू नये, तसेच कोणत्या टॉपिकवरती प्रश्न मागच्या पोलीस भरतींमध्ये विचारले गेलेले आहेत आणि यावेळेस कसे प्रश्न विचारले जातील, या सगळ्या गोष्टींचा एकत्रित आढावा आपण लाईव्ह घेणार आहोत. त्या लाईव्हच्या माध्यमातून बोलणार आहोतच. या लाईव्हमध्ये आपण जानेवारी महिन्याचा एकत्रित आढावा घेतला तर नेमकं जानेवारी महिन्यामध्ये महत्त्वाच्या काय काय घटना घडल्या चालू घडामोडी अंतर्गत ते आपण सांगितलेलं आहे. पुढे येणारा आपण पोलीस भरतीच्या संदर्भात लेखी जी परीक्षा होणार आहे त्याच्या संदर्भात माहिती देणारा व्हिडिओ आहे. कोणत्या टॉपिकवरती अभ्यास करायचा, काय विचारलं जाऊ शकतं, काय विचारलं जाऊ शकत नाही, तेच तेच विषय तेच तेच प्रश्न येतात का, तर तेच तेच प्रश्न कुठल्याच भरतीमध्ये येत नाही. फक्त प्रश्न विचारण्याची पद्धत बदललेली असते. विचार समोरच्याला तो प्रश्न कळायला पाहिजे, प्रश्न ॲनालिसिस झाला पाहिजे. ॲनालिसिस प्रश्न झाला नाही तर तो प्रश्नाच्या उत्तरापर्यंत आपण पोहोचू शकणार नाही. त्यामुळे नेमकं कोणत्या विभागावरती काम करायला हवं, प्रश्नपत्रिका कशी वाचायची, शॉर्ट नोट्स कशा काढायच्या, या सर्वांची एकत्रित माहिती देण्याचा व्हिडिओ आपल्या लाईव्ह पुढचा लाईव्ह तोच विषय ते आपण घेऊन येणार आहे.
तुर्तास एवढंच. चॅनलला नवीन आला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवरती क्लिक करा. लाईव्हला पहिल्यांदाच आला असेल तर लाईक करा. येणाऱ्या भरतीसाठी तुम्हाला सर्वांना शुभेच्छा. धन्यवाद.